जन्माला आल्यानंतर पिल्लू जन्माला आल्यानंतर असं बकरीला चाटण्यासाठी द्यावं. त्याने काय होतं, साफ झाल्यानंतर बकरी एकदम छान साफ करते आणि चाटून पिल्लाला ऊर्जा पण मिळते, मातृत्व वाढते याच्यामुळे. नॉर्मली ही बकरी उस्मानाबाद जातीची आहे. आपण उस्मानाबादहून पहिल्या वेळेस बकरी आणल्या होत्या, चाळीस बकऱ्या, त्यापैकी एक बकरी राहिलेली बकरी आहे. आणि आपल्यावेळी जे तिसऱ्या चौथं वेत झालेलं आहे, हे पाचव्या वेतात आहे बकरी आपल्याजवळ. आता बोकड दिलेला आहे. साधारणतः तीन सव्वा तीन किलो वजन आहे पिल्लाचं. आणि हे कास बघा केवढी मोठी कास झालेली आहे चांगली. दोन पिल्लं देते, आणखीन एखादं पिल्लू असेल त्याच्यासाठी वाट बघावं लागेल दहा पंधरा मिनिट आणखी. असं पिल्लू चाटायसाठी द्यायचं बकरीला, ते बकरी साफ करते, चाटते ते पिल्लाला, त्याच्यामुळे मातृभावना वाढते आणि पिल्लाची ओळख वाढते, पिल्लू ओळखते बकरी. हे बघा बकरीचा नंबर आहे आपल्या दहा एकोणीस बारा. बजाज एलियन्सचा आपण हे केलं होतं, इन्शुरन्स केला होता.